मित्रांनो नमस्कार, मी नितीन शिंदे. आता सध्याचं वातावरण बघितलं तर आज तारीख नऊ जून. तेल्यासाठी वातावरण चालू परिस्थितीला काय होतंय, स रात्रभर पाऊस येते, सकाळी ऊन येते, त्याच्यामुळं तेल्या आता बागेमध्ये जास्तपणे सरसपणे यायला लागला आहे. त्यासाठी तेल्यासाठी आपण तेल्या रामबाण हे एक नंबर औषध आहे. तीन तीन दिवसाला पाच मिलीने तीन स्प्रे घेतले तर तेल्या पूर्णपणे हे होतंय, नष्ट होतंय. माझ्या बागेमध्ये तेल्या रामबाणचं स्प्रे घेतलेले आहेत. आठवड्यातून दोन स्प्रे घ्यायचे. माझं तीनशे झाडं आहेत, तीनशे झाडामध्ये मी स्प्रे घेतल्यापासून एकाही डाळिंबा वरती तेल्या नाही. पूर्णपणे बाग आणि तेल्या मारल्यामुळे फळाला चकाकी, कुठेही एक डाग नाही, काय नाही. बागेची हार्वेस्टिंग एक दोन दिवसामध्ये होईल. एकशे पाच रुपयाने मागणी चालू आहे, मी एकशे दहा पर्यंत म्हणत आहे. सर्व शेतकऱ्यांनी की ह्या अशा वातावरणामध्ये तेल्या रामबाण हे औषध वापरावे असं माझं शेतकरी म्हणून माझं सांगणं आहे. अनेक ठिकाणी हे तेल्यामुळे बागा लोकांनी काढून टाकलेले आहेत, तरी तस तसं अनेकांचे संसार ही उद्ध्वस्त झालेले आहेत. तसं न करता की नवक्रांती ॲग्रोचे तेला रामबाण हे औषध वापरून तेल्यावरती रामबाण उपाय म्हणून सर्व शेतकऱ्यांनी वापरावे. धन्यवाद.